या रस्त्यावर जायसाठी मला कमीत कमी अर्धा तास लागते. किती? आणि वन विभाग, हे वन विभागावाले हे रस्ता तुम्हाला सांगतो की करू देईना. तिथून आता लोक तुम्हाला सांगतो की पडायले, फ्रॅक्चर व्हायले, चलता येईना, करायचं तरी काय करायचं? त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याला फोन लावा रे, लावा त्याला. मिस्टर नाळे,
दादा बोला सर.
जय MAHARASHTRA.
जय MAHARASHTRA दादा.
फोन याच्यासाठी केलाय, मी आता आहे सेनगाव मध्ये,
जी दादा.
समोर कमीत कमी पाच सात हजार शिवसैनिक आहेत.
जी दादा.
या ठिकाणी खुडत ते गडाळा रस्ता, गोंडाळा,
जी दादा.
खुडत ते गोंडाळा रस्ता आपल्या वन विभागामध्ये येतो
खुडद ते गोंडाळा. जी दादा.
आणि गाव तिकडं कमीत कमी सात आठ दहा खेडे आहेत आणि आपण त्या ठिकाणी मुरुमही टाकून देत नाही, आपण काही त्याला रोलरही घुमू देत नाही आणि कामही करू देत नाही.
जी दादा.
तर मला असं वाटतंय की ताबडतोब तुम्हाला सांगतो, आपल्या जर होत असेल तर ठीक आहे, नाही तर मी उद्या जेसीबी आणि रोलर त्या ठिकाणी न्यायलो आणि त्या माझ्या मायबाप जनतेसाठी, कारण की आज त्या ठिकाणी एक आमची महिला पडली, ती बिचारी लंगडी झाली.
जी दादा.
तर तुम्हाला सांगतो, हे अजिबात कोण त्या ठिकाणी तुमचा वनपाल असेल त्याला सांगा आणि त्याला सांगून ती जेसीबी आणि रोलर ते रस्ता संपूर्ण दाबून द्या. दाबून देता का नाही?
दादा, ते ब- कोणती यंत्रणा काम करणार आहे ते करून करून घेतो मी ते.
संतोष बांगर यंत्रणा. उद्या या ठिकाणी तुमच्या वनपाल त्याला सांगा, मी उद्या त्या ठिकाणी, नाही तर इकडे ऐका, तुम्ही जर पाठवत असाल तर तुम्ही पाठवून द्या आणि ते आम्हाला दाबून द्या.
पाठवून देतो मी सर, रेंजर साहेबांना पाठवतो. जी दादा. दा- पाठवून देतो मी रेंजर साहेबांना.
ओके, जय MAHARASHTRA.
जय MAHARASHTRA.
आता बाबा या ठिकाणी सांगितले धुपडी इथे उपकेंद्र, बरोबर आहे, आरोग्य उपकेंद्र. लावा बाबा त्या डीएचओ ला फोन, लावा त्या डीएचओ ला फोन. ए मुके बसा. बरोबर, आपलं कामच असं आहे, ध्यानात ठेवा. बाप दाखव नाही तर सरात कर. गुळमुळ नाही ना, आहे का? सगळे आपलं असं असं करा.
बरोबर आहे, जे आहे ते तुम्हाला सांगतो. ए बाबू, ते शेळकेचा फोन लागणार पुन्हा लाव. दुसरं काम आहे पुसेगाव फाटा ते पुसेगाव रस्ता, हे काय झालं? खराब. लाव रे बाबा त्या बीएनसीला फोन, पोत्रेला फोन कराय. डीएचओ शेळके. दुसरा एक फोन लावा, सेनगाव हादीतली लाईन वारंवार जाते म्हणून, एमएससीबी जाती का लाईन? हो मिस्टर पोत्रे,
सर, जय MAHARASHTRA. बोला.
ते मला आवाज येतोय?
हो सर, हो सर, बोला.
मी फोन आपल्याला याच्यासाठी लावलाय, पुसेगाव फाटी,
पुसेगाव पाटी, हा.
हा पुसेगाव फाटा ते पुसेगाव रस्ता, या ठिकाणी रस्ता खूप खराब झालाय,
हा हा. बर.
लोक त्या ठिकाणी पडायले.
नाही, दुरुस्त करून घ्या सर, चार दिवसात दुरुस्त करून.
ताबडतोब तुम्हाला सांगतो, चार दिवसामध्ये त्या ठिकाणी दबाई, रोलर आणि मुरुम टाकून ते रस्ता आधी आम्हाला दाबून द्या आणि दुसरा प्रस्ताव तयार करा नवीन रस्त्यासाठी, त्याची फाईल पुटअप करा.
Yes sir, yes sir, yes.
आता हे दाबून किती दिवसात देता?
आता एस्टिमेट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो मी आता पत्र. आम्ही गव्हर्नमेंटला लिहिले पत्र ते बारा कोटीचं.
हा, ते दोन दिवसात करा, पण इकडे ऐका, गुत्तेदार तर आपलाच आहे ना,
हा हा. हो, पाहतो ना कोण आहे बघतो.
मग एखादा गुत्तेदार पहा, त्याला सांगा नंतर तुला एस्टिमेट देतो, नंतर टेंडर लावतो आणि हे रस्ता दाबून घे म्हणा. चल हा ओके.
बरं बरं, येस सर.
कोण आहे? आता आलं का लक्षात तुमच्या बरोबर? हो बापू, आता सांगा कशी लागते शिवसेना? अरे मुका थांब की रे, आता काय एकदाच का सुता सुता ना खा, फोन झाला का नाही? तुमच्या लक्षात आलं का? यासाठी या ठिकाणी मी आपल्याला फक्त सगळे, ए माया हो थांबा ना, मी आपल्या सगळ्या माझ्या शेतकऱ्याला शिवसैनिकांना एवढीच विनंती करेल, सिद्धेश आराम गडबड करू नको. मी आपल्याला सगळ्यांना एवढीच विनंती करेल की वाड्या आपला लागतो. काय लागतो? वाड्या आपला लागतो. वाड्या जर आपला असला तर आपलं पोट भरून जेवण होते, ध्यानात ठेवा. एखादी पंगत बसू द्या आणि त्या पंक्तीला त्या कोपऱ्याला आपली माया बसू द्या. हे वाड्या तुम्हाला सांगतो, चार पाच वर्षाचं लेकरू बराबर त्या स्वयंपाक घरात जाते. ए मायो, ए अरे मुकी, हा ते स्वयंपाकघरात ते चार वर्षाचं चिमुकलं जात आहे, पाणी देतंय ते घरमालक, मिठाचं देतंय, भाकरीचं देतंय, सगळं बाजूला करतंय ते. आणि बराबर नुकतीच नाही तर चक्कीच हातात टोपलं घेते, घेते का नाही? आणि बराबर इथून फक्त नुकती नुकतीच करतंय. आणि जिथं आपली माय बसलेली आहे तिथं दोन वंजळी जास्त टाकते, ध्यानात ठेवा, बरोबर आहे का नाही? आणि पुन्हा म्हणते काही मेनका पडगी प्रकार आणलं का, देऊ का भरून तुला? त्याच्यासाठी वाड्या कोणाचा लागतंय? आपला. त्यासाठी मित्रो, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये शिवसेनेचा वाड्या असला पाहिजे, आपला वाड्या असला पाहिजे, तर तर आपलं पोटभर जेवण झाल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येने माझे शिवसैनिक, माझ्या माता बहिणी या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्याबद्दल माझ्या सर्व शिवसैनिक, कष्टकार, शेतकरी, व्यापारी यांच्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.